नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे, सात तारखेला मौजे काजड येथे भव्य दिवस ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. तर भावांनो, सात तारखेला आपल्या सर्वांचे दोन्ही वाघ सज्ज झालेले आहेत आणि दोन्ही वाघ शंभर टक्के पलताना दिसणार आहेत कृषी मंत्र केसरी मैदानात. तर भावांनो, नक्कीच दोन्ही वाघ म्हटल्यावर एक घोटकरांचा हिंदकेसरी छोटा सर्जा आणि भावांनो दुसरा म्हणजे कारुंडा एक्सप्रेस चिक्या. भावांनो, दोन्ही वाघ आपल्याला पलताना दिसणार आहेत आणि आपला लाडका दशम हिंदकेसरी द्वादशम हिंदकेसरी हिंदकेसरी देव बकासूर. तर भावांनो, बकासूर देखील आपल्याला पलताना दिसणार आहे, परंतु बकासूरचा पैरा अजून काही कन्फर्म समजलेला नाही आहे, त्याच्यामुळे अपडेट बकासूरबद्दल नसणार आहे. ते अपडेट म्हणजे घोटकरांचा सर्जा आणि चिक्याबद्दल असणार आहे. तर भावांनो, चिक्याचा आणि घोटकरांचा सर्जाचा पैरा नक्की कोणासोबत असणार आहे याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर भावांनो, घोटकरांचा सर्जा आणि चिक्या हीच जोडी आपल्याला सात तारखेला शंभर टक्के पलताना दिसणार आहेत. भावांनो, एका जोटात ही जोडी पळणार आहे आणि जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र येतं तेव्हा तेव्हा गुलालाच्या मानकरी ठरते. तर भावांनो, नक्कीच बकासूरचा पैरा देखील कळाला तर तो देखील अपडेट आपल्याला लवकरच येईल, नक्कीच त्याची देखील अपडेट आपण देऊया, परंतु अजून कन्फर्म पैरा समजलेला नाही आहे. तर भावांनो, नक्कीच घोटचा सर्जा आणि चिक्या ही जोडीला शुभेच्छा देऊया सात तारखेसाठी. नक्कीच दोन्ही वाघ येणार आहेत आणि आपला बकासूर पण येणार आहे. तर बकासूरची पैऱ्याची व्हिडिओ उद्यापर्यंत येईल, संध्याकाळपर्यंत. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद भावांनो.